माजी पंतप्रधान दिवंगत chaudhari charan singh यांना नुकताच भारत सरकारने Bharat ratna घोषित केला आहे. पण त्यांच्यासोबत घडलेला एक मजेशीर आणि तेवढाच महत्त्वपूर्ण किस्सा आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. तर माजी पंतप्रधान दिवंगत chaudhari charan singh यांना शेतकऱ्याचे कैवारी म्हणून ओळखलं जायचं. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य शेतकरी आणि शेतकरी कुटुंबांसाठी वेचलं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ते अनेकदा तुरुंगातही जाऊन आले. तर chaudhari charan singh यांचा जन्म 23 डिसेंबर 1902 रोजी उत्तर प्रदेशच्या मेरठमधील एका मध्यमवर्गीय कुटुंबातून येणारे charan singh प्राथमिक शिक्षण गावातच केलं. 1923 मध्ये त्यांना आग्रा महाविद्यालयातून BSc आणि इतिहासात MA केलं. तर 1929 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये ते सामील झाले. तर 1940च्या सत्याग्रह त्यांचा सक्रिय सहभाग होता. 52 मध्ये काँग्रेसच्या राजवटीत उत्तर प्रदेशात संपूर्णानंद मंत्रिमंडळात कृषी महसूल मंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. तर हा होता त्यांचा इतिहास. 1960 मध्ये CB Gupta यांच्या काळात गृह आणि कृषी मंत्रालय देखील त्यांनी सांभाळलं होतं. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा ध्यास घेणारे chaudhari charan singh यांची राजकीय कारकीर्द ही बहरतच गेली. 1967 मध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाले खरे, परंतु त्यांना लगेच राजीनामा द्यावा लागला. तर 1970च्या विधानसभा निवडणुकीत ते परत विजयी झाले आणि पुन्हा मुख्यमंत्रीही झाले. तर 27 जुलै 1979 रोजी chaudhari charan singh देशाचे पंतप्रधान झाले. त्यांना भ्रष्टाचार खपत नसे, प्रशासकीय सुधारणांवरती त्यांचा भर होता. ते शिस्तप्रिय नेते म्हणून ओळखले जायचे. तर आणीबाणीनंतर 1977 मध्ये सार्वत्रिक निवडणूक झाल्या. त्या जनता पक्षाचे सरकार केंद्रात स्थापन झाले. मोरारजी देसाई हे पंतप्रधान झाले आणि charan singh गृहमंत्रीपदी विराजमान झाले. मात्र 28 जुलै 1979 ते 14 जानेवारी 1980 या कालावधीत समाजवादी पक्ष आणि congress यू या सहकार्याने पंतप्रधान पद हे त्यांना लाभले. ते देशाचे पाचवे पंतप्रधान होते. त्यांचा कार्यकाळ 5.5 महिन्याचाच होता आणि ते पंतप्रधान या नात्याने एकदाही संसदेत गेले नाही. तर indra gandhi यांनी पाठिंबा काढून घेतल्याने त्यांना परत राजीनामाही द्यावा लागला. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सातत्याने भूमिका मांडणारे चौधरी यांच्या समर्थनार्थ राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून साजरा केला जातो. 29 मे 1987 रोजी त्यांचं निधन झालं होतं. पण पंतप्रधान झाल्यानंतर chaudhari charan singh यांनी उत्तर प्रदेशात दौरा सुरू केला होता. या काळात शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत होते. तर राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती जाणून घ्यायची असेल तर सामान्य लोकात मिसळले पाहिजे असा विचार त्यांनी केला. यासाठी त्यांनी एक शक्कल लढवली. सहजासहजी ओळखता येणार नाही असा वेश धारण करत त्यांनी काही भागात दौरा सुरू केला. या दरम्यान अशी एक घटना घडली की त्यामुळे उत्तर प्रदेश पोलिसांची झोपच उडाली. एकदा chaudhari charan singh हे इटावा येथील उसराहर पोलीस ठाण्यात पोहोचले. फाटके कपडे अंगावरती होते. ते म्हणाले, साहेब, एका चोराने माझे पाकिट मारले, मला त्याची तक्रार करायची आहे. पण पोलिसांनी तक्रार नोंदवण्यास नकार दिला. तरीही चौधरी तेथेच थांबले. तेव्हा एक कर्मचारी आला आणि म्हणाला, तक्रार नोंदवण्यासाठी 35 रुपये लागतील. यावर charan singh तयार झाले. charan singh यांनी तक्रार अर्जावरती स्वाक्षरी करण्याऐवजी एक शिक्का मारला. तो पाहून पोलीस कर्मचारी घाबरले. त्या शिक्क्यावरती chaudhari charan singh पंतप्रधान भारत सरकार असं लिहिलं होतं. हे पाहून पोलीस ठाणे हादरले. त्यानंतर या ठाण्यातील सर्व कर्मचाऱ्यांना तातडीने निलंबित करण्यात आलं. तर शेतकरी नेते chaudhari charan singh यांनी विचारांशी कधीही तडजोड केली नाही. शेतकरी खेडी आनंदी असतील तर देश देखील आनंदी राहील अशी त्यांची भूमिका असायची. तर उत्तर प्रदेशमध्ये मंत्री असताना ते विधानसभेत पायी जात असत. त्यांच्या सुई सहाय्यकांना त्यांचा बराच त्रास व्हायचा. त्यामुळे त्यांचे सहाय्यक ना कोणत्या ना कोणत्या अधिकाऱ्यांच्या चौधरी यांच्या घरी पाठवायचे आणि विधानसभेत सोडायचं का अशी विचारणा करायला लावायची. असा प्रकार बराच काळ चालला. शेवटी त्यांना संशय आला तेव्हा त्यांनी गाडीतून जाण्यास नकार दिला. मुख्यमंत्री झाल्यानंतर ते एका खाजगी कार्यक्रमासाठी सरकारी गाडीतून गेले. तेथून परतल्यानंतर या प्रवासाचा खर्च वेगळा मांडून ठेव असे चालकाला त्यांनी सांगितले. हे ऐकून चालक फक्त त्यांच्याकडे बघतच राहिला. यावर ते म्हणाले, सरकारी दौरा सोडून खाजगी कार्यक्रमांना मी जात असेल तर त्या प्रवासाचा पेट्रोलचा खर्च माझ्या खात्यातून केला जाईल. chaudhari charan singh दोनदा मुख्यमंत्री आणि एकदा पंतप्रधान झाले. दीर्घकाळ राजकीय कारकीर्द असताना सुद्धा त्यांना मालमत्ता जमवता आली नाही. त्यांच्या निधनाच्या वेळी त्यांच्या खात्यात फक्त 470 रुपये होते. तर हा होता charan singh यांचा राजकीय इतिहास. त्यांना आता भारत सरकारने Bharat ratna घोषित केला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? charan singh सारखे नेते अजूनही या भारतात आहेत का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.